आज आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना प्रवक्ता ज्योती वाघमारे ताई आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
नुकतंच आपण बघतोय लालबागच्या राजावरती संजय राऊत यांनी बोलले आहे की लालबागचा राजा हा फक्त अमित शहाला पावतो, मराठी माणसांना पावत नाही आणि कोळी बांधवांसोबत हा कोळी बांधवांचा अपमान झाला आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. तुम्हाला काय बोलायचं आहे त्यावर?
खरं तर मला आज या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे संजय राऊतांना की बघा, लालबागचा राजा हा मराठी मनांचा राजा आहे. लालबागचा राजा हा आमच्या कोळी बांधवांचा आराध्य दैवत आहे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. मग अशा वेळेला देवाच्या दारामध्ये भेदभाव नसताना फक्त लालबागचा राजा अमित शहांना पावतो असं विधान करणं म्हणजे देवी देवतांवर सुद्धा आता राऊताची विकृत बुद्धी चिखलफेक करणार का? लालबागचा राजा जर फक्त अमित शहांना पावतो तर संजय राऊत हिंदू धर्म, हिंदी देवी देवता तुम्हाला का चावतो? अरे तुमचा नेता हिरव्या सापांच्या सोबत धावतो, तुमचा नेता हिरव्या सापांच्या सोबत धावतो, मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना वाटाण्याच्या अक्षता का लावतो? हा प्रश्न तमाम महाराष्ट्रातली जनता आज उबाठाला आणि संजय राऊतला विचारत आहे की जर उबाठा स्वतः लालबागच्या राजाच्या चरणावर होतात नतमस्तक, जर उबाठा स्वतः लालबागच्या राजाच्या चरणावर होतात नतमस्तक, तर बाप्पालाच का बदनाम करतायत संजय राऊत सारखे विकृत बुद्धीचे हस्तक? हा प्रश्न बाप्पाला मानणारी, गणेशावरती भक्ती करणारी महाराष्ट्राची जनता त्यांना विचारत आहे. आणि राऊत, तुमच्या विकृत बुद्धीनं तुम्ही देवाला सुद्धा राजकारणात ओढलत ना तर लालबागचा राजा तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काय म्हणाले ताई की बाप्पा त्यांना पावत नाही. मला सांगा ताई, अहो मटण मांस खाणाऱ्यांच्या संगतीत बसून देवाची पूजा केली म्हणून ह्यांना देव कदाचित पावत नसेल, कारण अलीकडे राऊत आणि त्यांच्या मालकांची उठबस ही मांस मच्छी खाऊन दगडूशेठ हलवाईला दर्शनाला जाणाऱ्या लोकांच्या सोबत वाढली आहे. मग कसा हो त्यांना देव पावणार? बघा, कुणी काय खावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी सुद्धा मांसाहारी आहे, पण आम्ही काही मटण खाऊन देवळात नाही ना जात. राऊत, काय झालंय की तुमची संगत बदलली म्हणून तुमची पंगत बदलली. अहो मग बाप्पाच्या भक्तीची रंगत तुम्हाला कशी कळणार? आणि त्यामुळेच ताई त्यांनी आज अजून एक भाकीत केलंय. अलीकडे ते बरीच भविष्य सांगतायत. त्यांनी आज भाकीत केलंय की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात म्हणे उबाठा जिंकणार. राऊत, तुम्ही केलेली सगळी भाकीतं खोटी ठरली आहेत.
त्यामुळे मी त्यांना आज दाते पंचांग सप्रेम भेट पाठवत आहे की कुठला तरी चांगला मार्गदर्शक गुरु पकडा, पंचांगांचा अभ्यास करा आणि आधी आपली पंचेंद्रिय शुचिर्भूत करून घ्या आणि मग पुढचं बोला. अरे देव पावत नाही म्हणून तुम्ही विचारताय, पण आमचे संत महंत सांगून गेलेत की मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव, देव आशानं पावायचा नाही रे, देव बाजाराचा भाजीपाला नाही रे. हे कुणीतरी राऊतला सांगायची गरज आहे.
तरी आपण बघतो नुकतंच आता मराठा आरक्षणाचं आपण बघतो 5 दिवस आंदोलन होतं आझाद मैदानावर. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तो आरक्षणाचा GR वगैरे काढला, पण काहींचं मत आहे की तो GR खोटा आहे, त्याबद्दल तुम्हाला काही बोलायचं आहे?
मी या ठिकाणी एकच सांगू इच्छिते की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर असताना सुद्धा आंदोलकांना थेट भेटायला जाण्याची हिंमत ही आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवली. शिंदे समिती स्थापन करून आतापर्यंत न मिळालेल्या लाखो कुणबीच्या नोंदी ह्या माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली शोधल्या गेल्या आणि सगळ्या पात्र लोकांना दाखले दिले गेले. त्यामुळे महायुती सरकार आणि महायुती सरकारमधले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा या तिन्ही नेत्यांनी नक्कीच मराठा समाजाला न्याय देतील यात आम्हाला कुठलीच शंका वाटत नाहीये.
धन्यवाद ताई. तर ताईंनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला इथे सांगितलं आहे की आपल्या जे प्रश्न होते त्यांचे उत्तर दिले आहे.
धन्यवाद.
संतोष बोराडेसह मी साक्षी यादव.